हाय मित्रांनो, आकाश शेट आलेत खालनं. आकाश शेट म्हणतात ईशाल शेट कुठे गेलाय आणि आमचं प्रवास करून करून टांगड्या टांगड्या दुखायला लागल्यात. होय आकाश, आकाश तुमचं ह्याच्यावर काय म्हणणं आहे? टांगड्या जर दुखायला लागल्या तर ह्याच्यावर काय उपाय आहे? आमच्या आका हाय खाय करते, काय झालंय कुठं ना काय माहिती. आणि माझा मोबाईल लावायचं स्टँड दोन जागेवर मोडले आज सेल्फी स्टिक. काय सांगावं मित्रांनो, दुर्दशा झाली ना. आकाश तिथं बसलाय. आकाश ईशाल गेला ना आकाश आलाय. काय सांगावं तुम्हाला, तो का गुरांवर कोंबड्या बसल्या तो. काय सांगावं आता, काय दावा, काय वेगळंच व्हायला लागले सगळं. होय आकाश, कोटाण्याच्या बाजू जास्त व्हायला लागल्यात. आणि पोराच पप्पा खाली आलेले आहेत. सोन्या पप्पा खाली आलेत. मम्मी हाय. म्हशी मारती का? आकाशची म्हैस मारत आहे आणि आकाश म्हणतोय खूपच मारती. आकाश बसला इथं आणि पोरं खेळतात काहीतरी तिकडे मस्तपैकी. आणि आबा आलेत गुरु घेऊन आता थोड्या वेळ झालं, 5-10 मिनटं. तिथं मित्रांनो तिथला व्हिडिओ काढायचा होता पण लय काल होता. माझं सेल्फी स्टिक दोन जागेवर मोडलं, त्यामुळे मी काय व्हिडिओ काढला नाही. हो, डबड्याचा चेंदा रेंदा झाला खिशात. काय सांगावं आणि काय करावं आणि काय ऐकावं झालं. तिथे ठेवतो जरा वाळते म्हणजे काय. कानात झालाय का मळ बघ काय, नाही तर गुलच पडायचा कानात. काय अवघड व्हायचं नाही, विषय व्हायचा वेगळाच. मित्रांनो अशा विषय चाललाय. आणि सोन्याचा पप्पा दाव का तुम्हाला, तो का तिकडं त्या बाह्याच्या आंब्याच्या वर दिसतात का तुम्हाला काळी काळी गुरं? तो तिकडे लांबलचक, जवळ विषय नाही. होय सोन्या डॉन. आणखी काय होडाकती, बाटल्या होडाकती मोकळे. हाय घरात, बोलू की त्याला, बोलव की का रे. आज सगळी मित्रांनो मारगाळे झाल्यात लग्नाने. होय डॉन. आणि आमच्या आकाशनी रेकॉर्ड ब्रेक केले, 20 गुलाबजामुन खाल्ल्यात. नाद करते काय म्हणतोय आकाश. 20चा फडशा पाडलाय, 20.
मॅच टाकले आता. त्या दिवशी आपण वर नव्हतोय नेलं पार्टीला, ती माझ्या बरमुड्याच्या खिशात राहिले होते दुधाने तळच भिजलंय आणि त्यात झालाय सगळा त्याचं काय बायचं गुलबी निघून पडल्या तर सगळा राडा. तो का आका पासती करडांना डरंगळीचं गोळ्या करड काय डरंगाळची कमी येणार आमच्या आकाची, तरी एक दोन डरंगायचे तसे अशी आधी ती काहीतरी बॅट बॉल खेळतात, नोंद घ्यायची. आणि असा सोयीस्कर खेळ चाललाय आमचा. आकाश काय फोडतो?
अरे अरे, ह्या फटाफट फुटते ते ना बघा.
काय बोलतो?
हा.
काडीचा
हा, काय फटाकडा फुटतोय हो.
हो, काहीतरी
हो.
दगडाचा आवाज येतोय सोन्या.
वास आला का नाही? बेकार वास येतोय.
हम्म. कुठं डबड्याच्या गुलाचे काडीचा बार होत असतो का? नवीन तंत्रज्ञान नावण्याचा प्रयत्न चालू आहे. दगडाचा आवाज येतोय, वास येतोय करपाट बुवा.
हो.
दारू आहे त्यामुळे फुटत असन एखादी एखादी. काय म्हणायचे तुला?
फुटते म्हणून तर म्हणतोय.
सोन्या सेल्फी स्टिकचं बेकारी जायला का?
तू खिशात नव्हतं ठेवायचं.
मग कुठं आहे मग आता? इथं गळ्यातच अडकून इथं इथं अडकाय पाहिजे. इकडे बघ, इथं अडकून
हा, तिथं मांडलेली परवडली असती माहिती आहे.
मोडलं लाकान काय पटांगण झालं.
मोड काय करायचं? बाहेर काय करतोय तिकडं बागेत?
कुठे आहे बाय? कुठे दिसला तुला बाय?
नाही नाही, तो तो ऐकिला का? सगळी त्यांच्या घरची छोट्यान ही.
कोण कोण आहे?
छोट्यान वहिनीन बाया तो.
दुसरं गँग गेला का ती?
आ तीच आहे.
नाही नाही, बाहेरची माणसं आहेत.
बाहेर कामाला काय?
<laughs> नाही, ईशाला जाई. ईशाला बागेत पाणी करतोय आज जरा सकाळ सकाळ गेल्यामुळे.
हा,
होय,
पाणी का?
पाणी दौरा, पाणी दौरा.
अरे हे बारचीने पेरू पेरू कसं काय नाही फुलायला?
कस काय काय आणला का?
रोग पडला का? रोग पेरू पिकलाय दादा.
काढ बरं, कुठे? आकाशला आमच्या पेरू दिसला, पिकला. कुठे रे पिकला?
हो.
आळ्या आहेत का बघतायत आधी.
हो, दाव पेरू दाव.
हो का? मग आणलं होतं मग काकीची ते पेरू पिकल्यात ना?
पिकला असेल. हायच वाटतं.
होय,
नाही, लय पिकलं.
लय पिकल्यात का थोडं? हा, तुला गवत का नाही ते इथलं निमा निमा खाऊ.
निमन मस्त. लय का होतंय बी तिखट म्हणलं राडा.
मग दर आकाशला दिला निमा.
लय गोड आहे तू.
लय गोड आहे म्हणतोय पेरू. ना आमची नाकाची चालली बातचीत अशीच मोकार. होय आकाश? आकाश कस काय दगडा बसला? इकडे बघ रे आकाश एकदा.
पेरू लय भारी लागतो.
हम्म.
एक नंबर.
क्वालिटी करा.
रोग पडला काय काय माहित आहे.
क्वालिटी क्वांटिटी पडचिन.
पडलोच असल्यामुळे काय.
थोबाडाव. हो.
मागाशी तावडीत पेरू गेला म्हणल्यावर मला खायचा होता त्यामुळे देवाने.
ती मोनी काय बायाच्याकडं?
मुली नाही, छोटा आहे त्यो.
ह.
आणि तो खाता तो सांगितलं.
छोट्या आहे ना? दोन छोट्या आहे, छोट्या.
छोट्या.
छोट्या गेलाय बाहेर, ते करतात बागात येडा.
समजने वाले को इशारा का.
नाही, कापी नाही.
कोप.
जाकी आहे.
हा.
काय आकाश?
मी अजून एखादा पेरू बघतोय.
आमचा अण्णा गाईला लोणं करतात. या अण्णाला गाईनी भलतच ताणलेलं दिसतंय आज. <laughs> होय आकाश.
चल की अण्णाकडं चल.
चल. अण्णाला म्हणाले तापिले काय गाईनी आज. आम्ही चाललोय अण्णाकडे. अण्णाचं काय बातचीत चालली बघतो जरा. अण्णाचा काय म्हणतात त्याला, रिव्ह्यू काय म्हणतात, रिव्ह्यूच म्हणतात का? अरे काय रिॲक्शन, रिव्ह्यू, रिव्ह्यू घेऊ रिव्ह्यू. चाललोय. नजराना दाव, नजराना पेश किया जाय. अनबन केली मोटर चालू, टिपाटात पाणी सोले टुर्र वाजते. तुम्हाला काय येते का? मोकार का म्हणतोय पाईप. वहिनीला आकाश विचारते गुलाबजामुन खाल्ले का? गुलाबजामुन मरणाचं खाल्ले तर काय सांगावं आता. आणा लयच गैनी ताप दिला काय?
बाकीचं काय खाल्लं नाही, नुसतं गुलाबजाम खाल्लं.
हा.
लोणाच पडला कुठतरी आहे मला दिसला.
आयला खाला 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 लोहणाच पडला. आकाशनी 20 गुलाबजामुनाचा रेकॉर्ड बनले.
किती?
20. मी जेवलोच नाही.
जेवणच केलं नाही. एक टाइम.
कुठं पडला हो?
एक टाइम.
अडकलाच नाही का?
कुठं पडला काय माहिती आता, पडलाय पडला.
काय झालं अण्णा? बघू मी हाणतो.
नाही, तोडायच नाही, तोडशील.
थोडं मला माहिती आहे, असं गोल राऊंड करायचं आहे ना.
बस. नाही. नका नका, बस.
बस, इकडनं झालं की ओके.
बस झालं सोन्या.
थोडं थोडं हाणतो.
ए, सोन्या, तुटन ती अजून.
थोडं हाणतोय. तुटन अण्णाचा हानचीन हात.
सोन्या, बस. लई झाले आता, खत झाले का?
मित्रांनो, 9 मिनिटात झालाय. सोन्यासोबतच केली चर्चा. काय विषय नाही, मोकार चर्चा. मला म्हणत होती बरीच कार्यकर्ते की बाबा तिथे व्हिडिओ काढ. काय व्हिडिओ काढायचं काय नाही मित्रांनो, भरपूर माणसं होती ना, कालवा होता. माझा आवाज तुम्हाला येणार कसा, मी काय बोलतो ते कळणार कसं? लग्नात तुम्हाला माहिती किती आवाज येतो. त्यामुळे वेळेला विषय सोडून द्या. आपलं घरी काय असेल ते रोजचं धावण्याचा प्रयत्न करू. अनुभव चाललंय, सगळे आल्यास लग्नावर कटून प्रवास करून. आणि आमच्या घरची चहा पाणी झालंय. सोन्या आलता, बाहेर गेला घरी. आणि असं चाललंय नियोजन, बाकीचं काही नाही. चला, व्हिडिओ झालाय 10 मिनिटाचा. मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.